मित्रांनो, जिल्हा परिषद योजना लातूर जिल्हा परिषदेच्या 5% दिव्यांग सेस फंड याचबरोबर 20% मागासवर्गीय सेस फंडांतर्गत मागवण्यात आलेल्या नवीन अर्जाच्या संदर्भातील कोणत्या कोणत्या बाबी याच्यामध्ये राबवल्या जाणार आहेत, लाभार्थी कोण असणार आहे, याच्यासाठी अटी शर्ती पात्रतेचे निकष काय, अर्ज कुठं भरायचा आणि अर्जाचा नमुना याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर, आपण पाहत आहात aple mahiti kendra. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रभुदेवा GRN शेती योजना चॅनलच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अशा संदर्भातील अर्ज सुरू झाले होते त्याच्याबद्दल माहिती घेतली होती. लातूर जिल्हा परिषदेच्या शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांबद्दल सुद्धा माहिती घेतली होती आणि अखेर आता लातूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 5% दिव्यांग सेस फंड याचबरोबर 20% मागासवर्गीय सेस फंडांतर्गत काही बाबींकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील एक जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आता 30 जानेवारी 2026 पर्यंत हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामधील पहिली योजना आहे दिव्यांग व्यक्तींना मिरची कांडप यंत्र खरेदी करता अर्थसहाय्य. याचबरोबर दुसरी बाब असणार आहे मिनी पिठाची गिरणी खरेदी करता अर्थसहाय्य. या दोन्ही योजनाकरता लाभार्थी निवडीचे निकष सेम असणार आहे, ज्याच्यामध्ये लाभार्थी 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असावा, त्याचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. लाभार्थ्याचं वय वर्ष 18 वर्ष पूर्ण असावं, आधार कार्ड लागणार आहे. लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रहिवासी असावा, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे. उत्पन्नामध्ये दिव्यांग लाभार्थ्याच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसावं आणि यापूर्वी कुठल्याही शासकीय योजनामधून अशा प्रकारच्या बाबीचा लाभ घेतलेला नसावा, याच्या संदर्भातील ग्रामसेवकाचे एक प्रमाणपत्र देखील लागणार आहे. औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामधून ड्रेस मेकिंग ट्रेड पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना, ज्याच्यामध्ये महिला असतील पुरुष असतील, यांना शिलाई मशीन दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी ITIचं प्रमाणपत्र देखील लागणार आहे. दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी अर्थसहाय्य, ज्याच्यामध्ये शेळी पालन करण्याकरता या लाभार्थ्यांना अनुदान दिलं जाणार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा लाभार्थ्याची तीच कागदपत्र आणि अटी शर्ती लागू राहणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना दुर्धर आजाराच्या वैद्यकीय उपचारासाठी अर्थसहाय्य देणं, याच्यामध्ये हिमोफेलियाग्रस्त दिव्यांग व्यक्तींना इंजेक्शनसाठीचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. दिव्यांग व्यक्तींना व्यंग सुधार शस्त्रक्रियेसाठी अर्थसहाय्य देणं, कर्णबधीर दिव्यांग व्यक्तींना कॉक्लिया इम्प्लांट शस्त्रक्रिया करता अर्थसहाय्य देणं, अशा प्रकारच्या बाबी राबवल्या जात आहेत. दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेशित दिव्यांग विद्यार्थ्यांना भोजन आणि निवासाकरता अर्थसहाय्य देणं, अशा प्रकारच्या या दिव्यांग योजनेअंतर्गत बाबी राबवल्या जाणार आहेत. आणि या प्रत्येक बाबीकरता भरावयाचा जो अर्ज आहे या अर्जाचा नमुना देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता प्रत्येक बाबीकरताचे अर्ज नमुने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. याच्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र, त्याच्यासाठी अटी शर्ती याच्याबद्दलची माहिती सुद्धा याच्यासोबत देण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारच्या विविध बाबींकरता 5% दिव्यांग सेस फंड जिल्हा परिषद लातूर यांच्या माध्यमातून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याचबरोबर याच्याच अंतर्गत 20% मागासवर्गीय सेस फंड अंतर्गत देखील काही बाबींकरता अर्ज मागवण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागातील मागासवर्गीय बचत गटांना अर्थसहाय्य व प्रशिक्षण, अनुसूचित जाती, नवबौद्ध, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती करता हे बचत गटांना अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी काही प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि याच्यासाठी सुद्धा 30 जानेवारी 2026 पर्यंत हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याच्यासाठी सुद्धा अटी शर्ती पाहू शकता. लाभार्थी जे आहेत त्यातील 80% पेक्षा जास्त लाभार्थी हे बचत गटातील अनुसूचित जाती, नवबौद्ध, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतील असावेत. याच्यासाठी बचत गटाचं नोंदणी प्रमाणपत्र, बचत गटाचे अध्यक्ष सचिव यांचं जातीचं प्रमाणपत्र, बचत गटाचं बँकेचं पासबुक, बचत गटातील महिलांचं आधार कार्ड आणि यापूर्वी लाभ न घेतल्याचं शपथपत्र अशा प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत. आणि याच्यासाठीचा अर्जाचा नमुना सुद्धा या जाहिरातीसोबत देण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही जाहिरात आपण जिल्हा परिषद लातूर च्या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे दिव्यांगासाठी आणि जे काही अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जातीसाठी जे अर्ज आहेत त्या अर्जाच्या संदर्भातील अपडेट होतं. इतर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज उपलब्ध होतील किंवा चालू होतील त्याच्या संदर्भातील अपडेट सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही लातूर जिल्ह्यातील या प्रवर्गातील असाल तर आपण 30 जानेवारी 2026 पूर्वी आपल्या पंचायत समिती कार्यालयामध्ये हा विहित नमुन्यातील अर्ज कागदपत्रासह सादर करू शकता. इतर जिल्ह्याचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.